गेल्या अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असणारा समाज मातंग समाज आणि मातंग समाजाला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी आदरणीय नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो समाजाला प्रत्येक गोष्टीत न्याय देण्याचं काम केलं ते सांगण्यासाठी समाजाकडे आलो होतो अण्णाभाऊ साठेनगर वसाहतीत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाच्या सुनीताताई देवी, खरं तर या ठिकाणी खूप समाजाच्या खरं तर या ठिकाणी माझ्या नातेवाईकही खूप भेटले आणि या ठिकाणी समाजाच्या अडीअडचणी गेल्या अनेक वर्षे या ठिकाणी समाजावर अन्याय झाल्याचं लक्षात आलं. या ठिकाणी पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेजचे विषय असतील किंवा महिलांनी आत्ता खूप सुलभ शौचालयाच्या खूप तक्रार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जे सत्तेत असणाऱ्या लोकांनी समाजावर जो अन्याय दूर केला आहे, तर आत्ता या ठिकाणी मी त्यांना तेच सांगितलं की आपल्यावरचा गेल्या अनेक वर्षाचा अन्याय दूर करण्यासाठी आपण या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी सुनीताताई देवी किंवा या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6मधील जगदीश अगरवाल असतील किंवा श्रुतीताई कांबळे असतील. आणि या ठिकाणी एकंदरीत असं लक्षात येतं की Karmala नगरपालिकेत भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विकासाकडे, करमाळाचा विकास हा विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही काम करत असताना आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप कष्टाने या ठिकाणी मेहनत केलेली आहे, लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे. आणि मला खरं तर असं वाटतं, आशा आहे की येणाऱ्या 2 डिसेंबरला करमाळाकर नागरिक प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीला मतदान करतील आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा Karmala शहराचा विकास घडवण्यासाठी तत्पर राहील असा मला विश्वास आहे.
आताच आपण ज्या प्रकारे सांगितलं की येथील मातंग समाजाचा जो पूर्णपणे विकास पाहिजे होता तो विकास या ठिकाणी झालेला नाही. नेमकं या सर्वच बाबतीला कुणाला जबाबदार समजतं?
खरं तर गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी जे सत्तेत असणारे लोक आहेत त्यांनी इकडे जाणून बुजून समाजाकडे, इथं राहणाऱ्या लोकवस्तीत किंवा वसाहतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ते आता लोक 2 डिसेंबरला ज्यांनी कामं केलेले आहेत किंवा ज्यांनी त्यांच्यावर अन्याय केला आहे ते त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बदल घडेल का?
100% बदल घडणार आहे.
या ठिकाणी आता जर पाहिलं तर बीजेपीनं पूर्ण ताकद लावलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी युतीतीलच शिवसेना पक्षसुद्धा विरोधामध्ये आहे आणि Karmala शहर विकास आघाडीसुद्धा यामध्ये आता या तिन्ही पक्षांमध्ये, गटांमध्ये ही निवडणूक होताना दिसून येते. तरी भाजपाला किती मताधिक्य मिळेल आणि कशा प्रकारे?
प्रचंड भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमताने महानगरपालिकेत सत्ता येणार आहे. नगराध्यक्षही आमचाच होणार आणि महानगरपालिकेत सगळे नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचेच होणार आहेत.
महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर बऱ्यापैकी युतीमध्येच हा संघर्ष दिसून येतोय.
या संघर्षाकडे भारतीय जनता पार्टी कधी लक्ष देत नाही, संघर्ष करत नाही. भारतीय जनता पार्टी विकासाचा मुद्दा घेऊन विकासावर काम करणारी भारतीय जनता पार्टी, एवढा एकच अजेंडा, विकास विकास विकास. या विकासाच्या अजेंडावर काम करते. आम्ही ह्याच्यात वाद त्याच्यात वाद किंवा आमचा कुठलाही उमेदवार महायुती तर आहे आमची, पण महायुतीत किंवा कोणावरही आम्ही टीका करत नाही. आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन चाललेलो आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. 100% भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी लोक राहणार आहेत करमाळाकर नागरिक आणि भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमत मिळणार आहे.
ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर पालकमंत्री जयकुमार गोरे यांची रात्री सभा झाली आणि सभेमध्ये त्यांनी सांगितले की कोणाकडे चाव्या आहेत, कोणाकडे म्हणजे इतर काही असेल, परंतु त्या बँकेचे मालक आम्ही आहोत, कोणाला काय किती द्यायचं आहे हे आम्ही ठरवणार आहे.
ठरवणारे आदरणीय नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन काम करतात. हे इकडे जास्त इकडे कमी असं काय होणार नाही आणि आमची सत्ता पुन्हा एकदा करमाळ्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे Karmala नगरपालिकेत आणि करमाळ्याचा विकास करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत.
Thank you.